पैठण ते छत्रपती संभाजीनगर रोडवरील टोल नाका या ठिकाणी जय संघर्ष ग्रुप चालक आणि मालक संघटना यांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी वाहन चालक यांच्या विरुद्ध सरकारने नवीन नियम काढले असून 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष शिक्षा या कायद्याची अंमलबजावणी करू नये, तसेच हा कायदा रद्द करण्यात आला पाहिजे अशी मागणी यावेळी वाहन चालकांनी केली आहे.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडको वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडको वर पाय.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मनोज पेरे यांनी सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करत ठरवून दिलेल्या कायद्याची अंमलबजावणी करू नये असे मनोगत आंदोलनामध्ये सहभागी समाज बांधवांना केले आहे. यावेळी पैठण ते छत्रपती संभाजीनगर रोडवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलक वाहन चालकांच्या वतीनं अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच यावेळी बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे आणि पोलीस कर्मचारी यांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin.